Headlines brought to you by Chitale Bandhu.
ठाण्याजवळ धावत्या पुष्पक एक्सप्रेसमधून 5 प्रवासी खाली पडले. प्रवाशांचा मृत्यू झाल्याची भीती मात्र रेल्वेकडनं अजून दुजोरा नाही. शरद पवार आणि Ajit Pawar आज पुन्हा एकाच मंचावर. पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमधील कार्यक्रमाला दोन्ही नेते उपस्थित राहणार. ठाकरेंची शिवसेना आणि मनसेच्या नेत्यांमध्ये आतापासूनच मनोमिलन. लग्न समारंभामध्ये प्रेमाने हस्तांदोलन. सुनील प्रभू आणि नितीन सरदेसाईंमध्ये सकारात्मक संवाद. ठाकरेंच्या शिवसेनेचा आज मुलुंडमधल्या कालिदास नाट्यगृहात मेळावा. धारावी पुनर्विकास प्रकल्पासह मुंबईच्या विविध मुद्द्यांवर आदित्य ठाकरे मार्गदर्शन करणार. नमस्कार maharashtra, मी पूर्वी भावे. आपण सुरुवात करणार आहोत एका अतिशय